India times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. आगामी आठ दिवसात अंबरनाथ शहरातील तीव्र पाणी प्रश्न तसेच वीज समस्या मार्गी न लागल्यास तीव्र जन आंदोलन उभारणार. शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांचा एम एस सी बी तसेच एम जे पी प्रशासनाला अल्टिमेटम. अंबरनाथ शहरातील गंभीर पाणी प्रश्न तथा तीव्र वीज समस्येबाबत निवडून दिलेले लोकप्रतिनिधी समस्या सोडवण्याबाबत कमी पडत असल्यास कार्यकर्ता म्हणून मुख्यमंत्र्यांची भेट घेणार. शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांचा सूचक इशारा. अंबरनाथ शहरातील नागरिकांना एम एस सी बी तसेच एम जे पी प्रशासनाच्या गलथानी कारभारामुळे गंभीर पाणी प्रश्न तसेच वीज समस्येला सामोरे जावे लागत असून शहराला लागून धरण असून देखील धरण उशाला तथा कोरड घशाला अशी परिस्थिती अंबरनाथकरांची झाली आहे. तसेच वेळोवेळी दिवसातून चार ते पाच वेळा लाईट जाणे, तीन ते चार दिवसांनी पाणी येणे, कमी दाबाने पाणी पुरवठा होणे, तसेच पाणी सोडणाऱ्या वॉलमॅनचा मनमानी गैरकारभार अशा व इतर अनेक गंभीर समस्यांबाबत शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या प्रमुख नेतृत्वाखाली शिवसेना पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांच्या शिष्टमंडळातर्फे एम एस सी बी तसेच एम जी पी प्रशासनाला यापूर्वी पत्रव्यवहार करीत सदर गंभीर पाणी प्रश्न तसेच वीज समस्या मार्गी लावण्याबाबत निवेदन देण्यात आले होते. त्याच अनुषंगाने एम जे पी तसेच एम एस सी बी प्रशासनातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांची भेट घेत सदर गंभीर प्रश्न मार्गी लावण्याबाबतचे आश्वासित केले. त्याच अनुषंगाने सदर दोन्ही गंभीर प्रश्नाबाबत आपली भूमिका स्पष्ट करण्यासाठी शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या माध्यमातून शिवसेना शहर शाखा येथे पत्रकार परिषदेचे देखील आयोजन करण्यात आले होते. अंबरनाथ शहरातील एम एस सी बी तसेच एम जे पी प्रशासनातील अधिकाऱ्यांच्या गलथाना कारभारामुळे उद्भवलेले दोन्ही प्रश्न येत्या आठ दिवसात मार्गी न लावल्यास शिवसेनेच्या माध्यमातून तीव्र जन आंदोलन उभारण्याचा इशारा देखील यावेळेस शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या माध्यमातून एम जे पी प्रशासन तसेच एम एस सी बी अधिकाऱ्यांना देण्यात आला. तसेच अंबरनाथ शहरातील तीव्र पाणी प्रश्न तथा गंभीर वीज समस्येबाबत निवडून दिलेले लोकप्रतिनिधी समस्या सोडवण्याबाबत कमी पडत असल्यास कार्यकर्ता म्हणून मुख्यमंत्र्यांची विशेष भेट घेत वेळप्रसंगी मुख्यमंत्र्यांना देखील सदर गंभीर समस्यांबाबत अवगत करणार असल्याचे त्यांनी विशेष नमूद केले. सदर प्रसंगी माजी नगरसेवक निखिल वाळेकर, शिवसेना विभाग प्रमुख प्रकाश डावरे, पद्माकर दिघे, अरुण सिंग, मिलिंद गान, संभाजी कळमकर, स्वप्नील जावीर असे व इतर अनेक शिवसेना पदाधिकारी तथा कार्यकर्ते यांनी विशेष उपस्थिती लावली. Bureau report, India Times News.
Maharashtra अ, जीवन प्राधिकरणांनी एक पत्र दिलेलं आहे आणि विद्युत खात्याचे कल्याणचे भोळे साहेब आणि इतर सर्व अधिकारी आम्हा सर्वांना येऊन भेटले. त्यांनी काही वेळ मागितलेला आहे आणि बऱ्याच दिवसांनी असं पत्र गेलंय, अशी मागणी झालेली आहे की खरोखर त्यांचे डोळे उघडलेत की अंबरनाथकर खरोखर एवढे त्रस्त आहेत की त्यांना आम्ही आमच्या पत्रातून दाखवून दिल्यामुळं त्यांनी जी वेळ आमच्याकडून मागितली, एखाद्या अधिकाऱ्यांना काम काम करण्याकरता वेळ देणं, त्यानंतर न झाल्यास आंदोलन करणं हा एक पायंडा असतो. आणि म्हणून आम्ही दोन्ही संस्थांना आठ दिवसाची वेळ दिलेली आहे. अन्यथा आम्ही शिवाजी महाराजांच्या चौकामध्ये धरणे आंदोलन करणार होतो. रस्ता रोको कल्याण बदलापूर रोड जाम करून ते रस्ता रोको करणार होतो आणि त्याची पूर्ण तयारी शिवसेना शहर शाखेची झाली होती. परंतु अधिकाऱ्यांनी आमच्याकडे एक आठ दिवसाची वेळ मागितलेली आहे पाणी पुरवठा सुरळीत करण्यासाठी आणि वारंवार वीज पुरवठा खंडित होतोय, वारंवार जे पोल रस्त्यात आहे ते हटवण्यासाठी अनेक तक्रारी आहेत विद्युत खात्याच्या बिलांच्या बाबतीत, सामान्य नागरिकांच्या कामाच्या बाबतीत, तर त्या पूर्तता करू असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. आणि म्हणून आम्ही तूर्त आठ दिवस हा मोर्चा पुढे ढकलत आहोत. पुन्हा नक्की रस्त्यावर उतरू, तो आम्हाला दिलेला अधिकार आहे घटनेने. आम्ही आंदोलन करू, आम्ही सन्माननीय मुख्यमंत्र्यांना सुद्धा भेटू आणि त्यांनाही सांगू की जो कोणी हे सगळ्या सुविधा देत नसेल त्याला त्वरित बदला. मध्ये सुद्धा दिलं की आम्हाला विनंती करतो की आम्ही या काहीतरी बदल झाल्याचं दाखवू, म्हणून आम्ही आठ दिवस थांबत आहोत.